नमस्कार मित्रांनो मित्रांनो पोस्ट ऑफिस भरती दोन हजार चोवीस जुलैमध्ये जे काही फॉर्म भरले होते त्याचा जो काही निकाल आहे तो जाहीर करण्यात आलेला आहे. त्यामध्ये तुम्ही तुमचं नाव चेक करू शकता आणि मेरिट लिस्टसुद्धा पाहू शकता. तर कशा पद्धतीने नाव चेक करायचं, कितीवर Merit List लागलेली आहे, या व्हिडिओमध्ये आपण थोडक्यात जाणून घेणार आहोत. तर त्याआधी आपल्या चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ आणि अपडेट तुम्हाला भेटत राहतील. तर चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूयात. तर त्यासाठी तुम्हाला सर्वप्रथम गुगलवरती येऊन जी डी एस असे सर्च करायचे आहे आणि जी काही पहिलीच वेबसाईट आहे India post G D S online या ऑफिशियल वेबसाईटवरती तुम्हाला क्लिक करायचे आहे. यावरती क्लिक केल्यानंतर हे पेज तुमच्यासमोर ओपन होणार आहे आणि या ठिकाणी थोडे झूम करून लास्टमध्ये G D S online engagement schedule जुलै दोन हजार चोवीस शॉर्ट लिस्टेड कॅन्डिडेट या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर आपलं राज्य आहे महाराष्ट्र राज्य, आपल्याला या ठिकाणी सिलेक्ट करून घ्यायचं आहे. महाराष्ट्र राज्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता list of short listed candidates या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्यानंतर जी काही तुमची लिस्ट आहे ती लिस्ट या ठिकाणी डाउनलोड होणार आहे आणि ही लिस्ट डाउनलोड झाल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला ओपन करायची आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की G D S online engagement schedule दोन हजार चोवीस जुलै महाराष्ट्र सर्कल लिस्ट या ठिकाणी ही काही जी काही लिस्ट आहे ही लिस्ट या ठिकाणी डाउनलोड झालेली आहे आणि यामध्ये तुमचा जो काही नंबर आहे, रजिस्ट्रेशन नंबर जर का तुमचा यामध्ये असेल तर तुम्ही या ठिकाणी सिलेक्ट झालेला आहे. आणि या ठिकाणी ज्यावेळेस तुम्ही फॉर्म भरताना जो काही तुम्हाला रजिस्ट्रेशन नंबर भेटला होता तो नंबरवरती या ठिकाणी सर्च करायचा आहे आणि या सर्चमध्ये तुमचं जर का नाव, तुमचा रजिस्ट्रेशन नंबर जर का दिसला तर या ठिकाणी तुमचं नाव यामध्ये आलेलं आहे. तर त्यानंतर तुम्हाला जे काही या ठिकाणी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनचं जे काही डिव्हिजन देण्यात आलेलं आहे त्या ठिकाणी जाऊन तुम्हाला हे डॉक्युमेंट व्हेरीफाय करायचे आहे. तर मित्रांनो, असा हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ होता. आपल्या जास्तीत जास्त मित्रांना हा शेअर करा. धन्यवाद.